नमस्कार. दुपारचे बारा वाजत आहे. आज तीन जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, तसेच कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार वारे बघायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता उत्तर महाराष्ट्रापासून तर इकडं नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर, मुख्यत्वे करून पूर्व भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. ताशी पंधरा ते पंचवीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये ताशी पंचवीस ते पस्तीस किलोमीटर या वेगाने देखील वारे बघायला मिळतील. तर या वाऱ्यामुळे मित्रांनो जे काही बाष्पयुक्त वातावरण किंवा बाष्पयुक्त ढग आहे हे वाऱ्यामुळे पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे या परिसरामध्ये जो काही पावसाचा जोर आहे तो बहुतांश भागामध्ये कमी असणार आहे. एकदम कमी ठिकाणी, बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहील. हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. मध्यम पाऊस मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी, इतरत्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात जरी वातावरण असलं तरी पण बऱ्याच ठिकाणी आज हलका पाऊस कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, सावंतवाडी, गोरेगाव, इकडं मुंबई, ठाणे, पालघर सर्वच भागामध्ये पावसाचा जोर राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, पश्चिम भागामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, कापर्डा वगैरे हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्राचा जो काही पश्चिम भाग आहे, नवापूर, अहवा, नंदुरबारचा पश्चिम परिसर, या परिसरात देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी अधूनमधून मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. बऱ्याच भागामध्ये मुख्यत्वे करून धुळे, मालेगाव, पाचोरा वगैरे या परिसरात देखील वारे बघायला मिळतील. जे काही वातावरण आपल्याला बनलेले बघायला मिळत आहे हलक्या पावसाचे वातावरण, हा पाऊस फारच कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तरी परिसरामध्ये नंदुरबार, शेंदवा, तसेच इकडं खारगाव, बुऱ्हाणपूर, जळगाव, जळगावचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पावसाची आज शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर आहे तो आज कमी राहण्याची शक्यता दुपारनंतर. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. तुरळक भागामध्येच पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगलीचा जो काही कोकणालगतचा भाग आहे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र पावसाचा जोर कमी आहे. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात हल ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. मराठवाड्यात देखील आज वारे बघायला मिळतील, परंतु थोडासा जोर अहमदनगर किंवा पुणे विभागापेक्षा कमी राहील. तरी पण विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी आपल्याला पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. तुरळक भागामध्येच मराठवाड्यात आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, आज पावसाचा जोर आहे तो उत्तरी परिसरामध्ये राहणार आहे. या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर एक दोन ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे. त्यामध्ये जळगावचा आसपासचा परिसर, इकडं शेगाव, अमरावती, अकोला, नागपूर आसपासचा भाग, वर्ध्याचा उत्तरी परिसर या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये येथे पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आपल्याला ठिकठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये इतरत्र चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, कंकेर ढगाळ वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. रात्री मध्यरात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच हा जो परिसर आहे पावनी, देसाईगंज, आरमोरी या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री मध्यरात्रीपर्यंत आहे. इतरत्र मित्रांनो, राज्यात बहुतांश भागामध्ये आज पावसाचा जोर आहे कमी आहे. उत्तरी परिसरामध्ये आणि कोकण पट्ट्यामध्ये आजही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.